काहीतरी वाईट वंगाळ बोलायला आहे म्हणे.
हो, जीवे मारण्याची धमकी द्यायला, धर्मकार्य बंद कर म्हणतोय.
कुठला तो?
तो आहे नांदेडचा आहे. त्याच्या विरोधामध्ये आपण आंदोलन केलं.
हा.
हा, तर तिकडचे काही स्थानिक जिहादी प्रवृत्तीचे लोक खूप असं जास्त धमक्या द्यायला लागले.
हां, मग आता महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी सरकारच आहे ना?
हा, जीवे मार.
मग मग
हो, सरकार तर हिंदुत्ववादीच आहे. पण अजून कोणी फक्त संग्राम भैया जगताप.
हां,
हा, जे बीजेपीचे नसून दुसऱ्या म्हणजे एक दुसऱ्या पार्टी दुसऱ्या पार्टीचे आहेत तरी आपल्याला हिंदुत्ववादी विचाराचे आहेत.
समजलं.
त्यांचा फोन आला, ते म्हणे ताई घाबरू नका, तुमचा तुम्हाला खूप पाठिंबा आहे.
आम हां, आम्ही देखील सर्व आमची जी संघटना आहे श्रीराम सेना हिंदुस्तान, तुम्ही आपल्या कार्यक्रमाला आलेला होता चौदा ऑगस्टला.
हो हो, ओळखतो मी तुम्हाला.
हा, आपण आपण सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत.
धन्यवाद धन्यवाद.
तुम्ही हिंदुत्ववादी कार्य असंच करत राहा आणि आपण सर्व बंधू हिंदुत्ववादी तुमच्या पाठीमागं आहोत. आणि माझ्या परीनं जे काही माझे परिचयातले लोक आहेत तुमच्या महाराष्ट्रामधले, आपलं जे महाराष्ट्र आहे, आपल्या महाराष्ट्रातले जे माझ्या परिचयातले आहेत काही लोक, मी त्यांच्याशी पण संपर्क साधतो आणि बोलतो, त्यांच्याशी बोलतो.
धन्यवाद. हा हा. हं. हो हो, नक्की.
हां, तुम्ही हां तुम्ही काळजी घ्या.
हो हो, नक्की, धन्यवाद. हो हो.
आपण सर्वजण आपली जी हिंद श्रीरामसेना हिंदुस्तान संघटना आहे, ही संघटना तुमच्या तुमच्या पाठीशी खंबीर उभी आहे.
हो हो, खूप मनापासून धन्यवाद.
तुम्ही आणि तुम्ही न
तुमचा फोन आला.
ठीक, काळजी घ्या. हां, काळजी घ्या.
हो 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 हो, नक्की नक्की. हो.
मी बोलतो आहे, माझ्या परीनं मी बोलतो.
हो हो, चालेल चालेल चालेल. धन्यवाद धन्यवाद.
जी जी, नमस्ते ताई, नमस्ते.
हो, नमस्ते नमस्ते.
नमस्ते ताई. आपली हिंदुत्वाचं काम करणारी आपली एक ताई हर्षू ठाकूर या माझ्या बहिणीला नांदेडमधील एक मुस्लिम माझ्या बहिणीला त्रास देतो, तिला हिंदुत्ववादी काम सोड नाहीतर तुला खला जीवे मारण्याची धमकी देतो, तुला खलास करतो म्हणतो. त्या इच्छितो आपल्या बहिणींच्या नादी न लागता असंख्य हिंदुत्ववादी आपले युवा तरुण कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी भीड तुला छत्रपती शिवरायांची जात काय आहे ते आपण दाखवू. हर्षूताई ठाकूर यांच्याकडनं आताच माझं बोलणं झालं आणि मी श्रीरामसेना हिंदुस्थानच्या माध्यमातून त्यांना सहकार्य दिलेलं आहे. त्यांना घाबरायचं नाही असं देखील त्यांना मी विनंती केलेली आहे. आणि आम्ही हर्षुताई ठाकूर यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहोत. आता बोलणं झालं, माझ्याही काही नेते मंडळींच्या बरोबर मी संपर्क करेन आणि ही गोष्ट महाराष्ट्रातील नेते मंडळींना सांगेन असं मी हर्षुताईला सांगितलेलं आहे. मी आपल्या संघटनेच्या माध्यमातून हर्षुताई ठाकूर यांना पाठिंबा देतो. त्यांच्या पाठीशी आपण सर्व हिंदुत्ववादी ठामपणे उभा आहोत अशी ग्वाही मी देतो. जय शिवराय.